हर हर महादेव, जय शिवराय. Welcome back to my new vlog. तर काल रात्री जे माग जे ढाबा दिसतो त्या ठिकाणी आपण मुक्काम केला होता. आता सर्व काही सामान सायकलला बांधून आपण पुढे प्रवासाला सुरुवात करतोय. तर या अशा प्रकारे साताराचं रोड पाहू शकता. तर भेटतो लवकरच तुम्हाला. हर हर महादेव. तर मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल मी सातारला का जातोय, तर तुम्हाला सांगण्यास अत्यंत दुःख वाटत आहे की आपल्याला घरून फोन आला होता. घरचे म्हणतात की आत्ता घरी ये, परत 2 महिन्यांनी यात्रा चालू कर. कारण की दक्षिण भारतात आपण जेव्हा गेलो होतो त्यावेळेस आपल्या शरीराला पाहिजे तसं पोषक तत्व, व्यवस्थित आहार काय भेटला नाही. त्याच्यामुळं आपलं वजन खूप कमी झालेलं आहे. तेच घरचे म्हणतात घरी ये. तर त्यामुळं मी घरी चाललेलो आहे मित्रांनो. तर 2 महिन्यांनी परत आपली यात्रा चालू करणार. सध्या यात्रा थांबवते. सायकल चालू होतच घरी जाणार आहे मी. घरी जाण्यासाठी लगभग अजून मला 300 किलोमीटरचा प्रवास करावा लागतो. ते सातारा रोडला जाते आणि लगभग आपण घरी पोहोचल्यावर आपले 8,500 किलोमीटर पूर्ण होतात आणि 13 राज्य पूर्ण होतात लगभग 2 महिन्यामध्ये. तर एक अर्ध भारत तर आपण फिरलेलंच आहे. राहिलेलं अर्ध भारत 2 महिन्याच्या नंतर फिरणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा. घरी जाईस तर आपले ब्लॉग चालूच राहतील. तर भेटतो लवकर तुम्हाला. हर हर महादेव. इथं एक दादा भेटले होते, गौरव दादा म्हणून. त्यांना काय काय असल्यामुळे ते निघून गेले. या ठिकाणी मला नाश्ता सांगितलं त्यांनी, उसळ पाव खाल्ला मी आता. तर आता प्रवासाला सुरुवात करतो. तर पाहू शकता, अशा प्रकारचं या ठिकाणी ना नजारा आहे. महाराजांचे झेंडे वगैरे आहेत, पाहू शकता. हे पाहू शकता. तर हे पाहू शकता, अणुस्कुरा घाट सुरू, उत्तर विभाग रत्नागिरी. आणि पुढं बघा बोर्ड काय, सावधान, कठीण वळण, वाहने सावकाश चालू. तर आपण आता सायकल ढकलत चाललो मित्रांनो. घाटे घाटमध्ये सायकल चालणं होणं काही शक्य नाही. तुमचं डबल एनर्जीचा तुम्हाला वापर करावा लागते. त्यामुळे आपलं ढकलत गेलेलंच बरं. तर चला, ढकलत जाऊयात आपण. तर मित्रांनो, घाट चढतोय आपण. पाहू शकता, अशा प्रकारे घाट आहे. जागा जागा कठीण वळणं आहेत. तर आधीच आपल्याला बॉर्डरवर वॉर्निंग दिलेली आहे त्या ठिकाणी, कठीण वळण आहेत, वाहने सावकाश चालवा. त्यामुळे आपण तर काही सायकल चालू शकत नाही, पण पांढरी जी पट्टी असते त्याच्या आतमधून कडेकडेने आपल्याला घाट पूर्ण करायचे. तर समोर पुढे पाहू शकता सह्याद्री, अशा प्रकारे काय वाटे ते बघू शकता. पुढे दगड कोसळण्याची शक्यता आहे, वाहने सावकाश चालवा.
पाहू शकता अशा प्रकारचे घाट. हा खरंच या घाटाने देखील, हा, सह्याद्रीचे घाट देखील खूप खतरनाक आहेत मित्रांनो. आता खालून येतोय, पूर्ण घामाने भिजलोय, पाहू शकता तुम्ही पूर्ण घाम. तर चला, 12च्या आधी आपल्याला घाट क्रॉस करावं लागणार आहे, कारण की ऊन परत आलं मग खूप डिफिकल्ट होते. पाणी देखील संपत आहे आपल्याकडे. दोन बॉटल घेतले होते, दोन्ही बॉटल संपले, थोडंसं राहिलेले. लवकरात लवकर जाऊयात, भेटतो लवकरच. हर हर महादेव. त्यात चारो साईडने सह्याद्री आणि आपण मध्ये घाट चढतोय. अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही, सर्वत्र सह्याद्रीचा भाग आहे. या अशा प्रकारे डोंगर आहे. स्वारा घाट आहे मित्रांनो हे. जागे जागे नागमोडी वळण आहेत, पाहू शकता. अशा प्रकारे रूट आहे, पूर्ण वर गेलेला आहे. हर हर महादेव मित्रांनो, मागं पाहू शकता, खूपच कठीण आणि खूपच डेंजर प्रकारे हा घाट होता. इथपर्यंत पूर्ण घामाने भिजलो, घामाने पूर्णपणे आंघोळ झालेली आहे. आणि या ठिकाणी तर पाहाल तुम्ही, पाहू शकता मित्रांनो, तो खालचा रोड आहे कशा प्रकारे, त्याच्या पण मागं होतो आपण, नदीच्या पण मागं होतो, हे पलीकडच्या अशा डोंगराने, तर तिथून आलेलो आहे. खरंच सह्याद्रीचा घाट देखील खूप खतरनाक आहे. आणि आत्ता पण जेवढे घाट चालले त्या घाटांपैकी सह्याद्री घाट देखील आपल्याला खूपच खतरनाक प्रकारे अशा ठिकाणी आलेले आहे. तर भेटतो लवकर तुम्हाला. हर हर महादेव. हे पाहू शकता अशा प्रकारे या ठिकाणी, आणि या ठिकाणी एक आपल्याला अशा प्रकारे या ठिकाणी चहाचं दुकान सापडले. तर चहा तर प्यावं लागेल. सकाळी उसळ पाव खाल्ला होता, सगळी ते पचून गेलं पूर्ण, काहीच राहिलं नाही. आता चहा आणि बिस्किट खायचे. तर अशा प्रकारे नजारा आहे, पाहू शकता या ठिकाणी. चहा पितोय आणि हे पाहू शकता अशा प्रकारे या ठिकाणी नजारा आहे. तर हे अजून एक घाट लागलाय, जुगाई घाट म्हणून. तर पाहू शकता, आज काय संपूर्ण प्रवास घाटानेच होतो की काय, बघूयात किती किलोमीटरचा घाट आहे. तर ढकलत चाललोय सायकलवर, घाटा क्रॉस करतोय. तर भेटतो लवकरच.
तर मागं एक शेतकरी बांधवांनी, शेतकरी राजाने आपल्याला काकडी दिली होती. अजून 2-3 काकडे आहेत. ते म्हटले उंडे केले, पुढं तुला कामाला येईन म्हटले, तर दिले 4-5 काकडे. तर आताच काकडे खातो म्हणजे थोडं चांगलं वाटेल. आणि पुढं अशा प्रकारे घाट आहे, तर काकडे खाऊन घाटाला चढण्यास परत सुरुवात करतो. तर भेटतो लवकरच. घाट समाप्त झालेले आहे आणि मलकापूरमध्ये आपण प्रवेश केलेला आहे. या ठिकाणी कोल्हापुरी अमृतपाशी एक हे मँगो ज्यूस घेतला आहे. तर थोडा वेळ या ठिकाणी विश्राम करूयात, एक 10 ते 15 मिनटं, आणि मग प्रवासाला परत सुरुवात करूयात. भेटतो लवकरच तुम्हाला. तर हे पोरं आहेत, आर्मीची भरती करणारे पोरं आहेत, पाहू शकता तुम्ही. ब्रो, किती किलोमीटरचा दररोज पाळताय? 5. Best of luck. तर हे पोरं भेटले होते अशा प्रकारे, तर ते भरतीची तयारी करतात. आता परत एक घाट लागलेला आहे मित्रांनो. आज सकाळपासून घाटच लागायला लागलेत. सकाळपासून प्रवास करतोय, नुसतं घाटच घाट. बघूयात आता किती किलोमीटरचा घाट आहे. घाट कोणता आहे ते माहीत नाही, पण घाट लागलेला आहे. हे पाहू शकता अशा प्रकारचा नजारा आहे या ठिकाणचा. तर बघूत आता घरी जाण्यासाठी एवढं संघर्ष करावं लागते आपल्याला. सकाळपासून कंटिन्यू घाटच चढतोय आणि काय आता बघूयात किती किलोमीटरचा घाट आहे. 6 वाजेपर्यंत चालतंय तेवढं चलूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी राजस्थानच्या भावानी आपले महाराष्ट्राचे 3 बांधव आहेत, तर यांनी या ठिकाणी मला थांबवलं. आईस्क्रीम वगैरे खाल्लेलं आहे. आता प्रवासाला सुरुवात करूया. तसं जंगल तर नाही, आता घाट संपला. तर बघूयात अजून एक 20 किलोमीटर प्रवास केल्याच्या नंतर मुक्कामासाठी जागा शोधायची. तर बघूयात, लवकरच भेटतो तुम्हाला मी. तर अशा प्रकारे काही नजारे पाहू शकता तुम्ही आणि ती आपली सह्याद्री पर्वतरांगा पाहू शकता. ओके,
एक मिनिट, 2 मिनिट बाजू.
All the best. तर मित्रांनो, आपल्याला हनुमानदादांचं दर्शन झाले, पाहू शकता तुम्ही देखील दर्शन करून घ्या. जय श्रीराम, जय बजरंग, हर हर महादेव. आता आपण शेंडगेवाडी या ठिकाणी पोहोचलेलो आहे. आजचा मुक्काम आपला इंडियन ऑइल पेट्रोल पंप आहे या ठिकाणी होणार आहे. आज आपण शेंडगेवाडीला पोहोचलो आहोत. या ठिकाणी इंडियन ऑइल पेट्रोल पंप आहे. तर या ठिकाणी आपली या ठिकाणी आज मुक्कामासाठी व्यवस्था झालेली आहे. तर आज मित्रांनो 3 वेळा घाट लागल्यामुळे आपण 100 किलोमीटरच प्रवास केलेला आहे. तर अजून पुणे आपलं घर 200 किलोमीटर राहिलेलं आहे. तर भेटतो लवकरच. जेवणाची देखील व्यवस्था या ठिकाणी एक बांधव भेटले होते मागं, त्यांनी केलेली. ते म्हटले अर्धा तास येतो, नाहीतर मग इथं पेट्रोल पंपवाले जे मालक आहेत त्यांनी देखील बोललेले जेवणाची काळजी नको करू, जेवणाची व्यवस्था होईल. तर भेटतो लवकरच. हर हर महादेव.
मी आता.
तर मित्रांनो, जेवण आलेलं आहे. जे जेवण आहे ते पेट्रोल पंपावर आपण थांबलेलो आहे, त्यांच्याकडून हे जेवणाची व्यवस्था झालेली आहे. तर ते मागं एक दादा भेटले होते, अनिकेत दादा, महाराष्ट्र पोलीस. तर त्यांनी देखील आपली व्यवस्था केलेली आहे, पण ते उद्याच्या दुपारची व्यवस्था होणार आहे. तर आता हे पेट्रोल पंपच्या मालकाने आपली व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. तर जेवतो मित्रांनो, मग भेटतो तुम्हाला लवकरच. हर हर महादेव. तर जेवण वगैरे मस्तपैकी झालेलं आहे. भारी होतं जेवण. तर आता थोडं पावसाचं देखील वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. सायकल देखील आतमध्ये लावायची. तर अशा प्रकारे पेट्रोल पंप आहे. पेट्रोल पंपच्या काय अंतरावर हे भोजनालय होतं. तर आपण जेवण करून चाललो आहे आता. तर जेवलेलो आहे, आता विश्राम करूयात. भेटतो लवकरच. तर महादेव.